महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर या दोन्ही शहरांना जोडणारा जवळपास 710 किलोमीटरचा अंतराचा हा आहे भारतातला सगळ्यात मोठा हायवे म्हणजेच समृद्धी महामार्ग. राज्यात मोठा गाजावाजा झालेला मुंबई ते नागपूर पर्यंतचा 710 किलोमीटर लांबीचा आणि सोबतच 6 लेन असलेला हा समृद्धी महामार्ग आहे. आणि या महामार्गात एकूण 10 जिल्हे, 27 तालुके आणि 392 गावातून हा महामार्ग जाणार आहे. सुरुवातीलाच म्हणजेच 4 वर्षांपूर्वी साधारण 40,000 कोटींचा हा प्रकल्प होता आणि आता याची किंमत जी आहे ती जवळपास 60,000 कोटींच्या पुढे गेलेली आहे.
2015 साली नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या कामाला मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर भूमी अधिग्रहणाचे काम सुरू झाले होते. आतापर्यंत ८,८६१ हेक्टर जमीन संपादित करण्यात आली असून त्यासाठी ७,४२४ कोटींचा मोबदला देण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी एकूण 16 बांधकाम पॅकेज निश्चित झाले आहे. या महामार्गाबाबत 1995 पासून चर्चा सुरू होती. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात म्हणजेच 7 सप्टेंबर 2016 यावेळेस महामार्गाची अधिसूचना काढण्यात आली. नागपूर ते मुंबईपर्यंतचा हा samruddhi mahamarg भारतातील पहिला आणि जगातील तिसरासर्वात मोठा महामार्ग आहे. तर samruddhi mahamarg नेमका कसा असेल याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची संकल्पना असलेला आणि सोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प समृद्धी महामार्ग कसा असणार आहे याकडे सुद्धा एक लक्ष देऊयात. नागपूर ते मुंबई 710 किलोमीटर पर्यंतचा हा एक महामार्ग आहे आणि एकूण 10 जिल्हे, 27 तालुके आणि 392 गावातून हा महामार्ग जाणार आहे. एकूण 120 मीटर रुंदीचा हा रस्ता 6 पदरी म्हणजेच 6 लेन असणार आहे. नागपूर मुंबई हे अंतर फक्त 6 तासात कापणे आता याच महामार्गावरून शक्य होणार आहे. वाहने ताशी 150 किलोमीटर वेगाने धावू शकणार, सोबतच 100 फुटांवर डिवायडर असणार आहे आणि या महामार्गावर इमर्जन्सी विमान लँडिंगची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे.
samruddhi mahamarg हा महाराष्ट्रातल्या नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, अहमदनगर, नाशिक, ठाणे या 10 जिल्ह्यातून जाणार आहे. आता डिटेलमध्ये जाणून घेऊयात समृद्धी महामार्गाचे रिपोर्ट कार्ड. समृद्धी महामार्गाचे 72% उड्डाणपुलांचे काम प्रलंबित आहेत, तर 51% मोठ्या पुलांचे काम शिल्लक आहे, तर 85% भुयारी मार्ग आतापर्यंत पूर्ण झाले आहे. समृद्धी महामार्गाच्या एकूण स्ट्रक्चर्सची लांबी 1850 किलोमीटरची आहे, तर 1405 किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. समृद्धी महामार्गात 31 मोठे पूल आहेत, त्यापैकी 13 पूलचे काम पूर्ण झाले आहे. 2 मोठे पूल व 4 उड्डाणपुलांचे काम अद्याप सुरू आहे. 24 इंटरचेंजेस पैकी 2 पूर्ण झाले आहेत, तर 17 प्रलंबित आहे. 5 इंटरचेंजेसच्या कामाला सुरुवात झाली नाही. एकूण 6 बोगदे आहेत, त्यापैकी एकाचेही काम सध्या तरी पूर्ण झाले नाही. आता भुयारी मार्ग, हलकी वाहने, पशु व पादचारी आणि वन्यजीव यांच्यासाठी समृद्धी महामार्गावर काय सोय आहे यावर एक नजर टाकूयात. समृद्धी महामार्गाच्या स्ट्रक्चर्सची स्थिती सध्या काय आहे यावर एक नजर टाकूयात. उड्डाणपुलांची एकूण संख्या 61 असून 19 उड्डाणपुलांची कामे पूर्ण झाली आहे, तर 46 प्रगतीपथावर आहे. 31 मोठे पूल असून 13 मोठ्या पुलांची कामे पूर्ण झाली आहे, तर 16 प्रगतीपथावर आहे. एकूण 8 रेल्वे ओव्हरब्रिज असून 2ची कामे पूर्ण झाली आहे, तर 5 रेल्वे ओव्हरब्रिज प्रगतीपथावर आहे. समृद्धी महामार्गावर 302 छोटे पूल असून 210 पुलांची कामे पूर्ण झाली आहे, तर 60 प्रगतीपथावर आहे. कॅनॉल पूलची एकूण संख्या 20 असून 19ची कामे पूर्ण झाली आहे, तर 1 प्रगतीपथावर आहे. समृद्धी महामार्गावर एकूण 748 मोऱ्या असून 658 मोऱ्यांचे काम पूर्ण झाली आहेत, तर 37 मोऱ्यांचे काम प्रगतीपथावर आहे. या महामार्गात 24 इंटरचेंजेस असून 2ची कामे पूर्ण झाली आहे, तर 17 इंटरचेंजेसची कामे सध्या प्रगतीपथावर आहे. बोगद्यांची एकूण संख्या 6 असून सध्या सगळ्याच बोगद्यांची कामे प्रगतीपथावर आहे. तर 2022च्या सप्टेंबरपर्यंत ही सर्व उर्वरित कामे पूर्ण होणे अपेक्षित आहे.
ज्या पद्धतीनं केंद्रीय आणि सोबतच राज्य मंत्रिमंडळानं येणाऱ्या 2022च्या सप्टेंबरपर्यंत समृद्धी महामार्गाचं कार्य पूर्ण होण्याची हमी दिलेली आहे. त्याच पद्धतीनं जेव्हा आम्ही या रस्त्यांवर येतो, या महामार्गावर येतो, इथले कार्य बघता, कामाची गती बघता येणारा सप्टेंबर 2022 खरोखरच समृद्धी महामार्ग पूर्ण होणाऱ्याच्या तयारीवर आहे असंच चित्र दिसून येते. सोबतच मुंबई आणि नागपूरची जी कनेक्टिव्हिटी आहे ती अवघ्या 6 तासात तुम्हाला हा अंतर क्रॉस करता येणार आहे. त्याचबरोबर मुंबई, नागपूर, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या संपूर्ण जागेवरूनची जी कनेक्टिव्हिटी आहे, जो कालांतर आहे, जो वेळ आहे तो आता कमीत कमी होणार यातही काही शंका नाही. नागपूरहून सुरभी शिरपूरकर, Lokmat.